लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात पंढरपूर शहरात साजरी होत आहे. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त बहुजन रयत परिषद व एन वाय फाय ग्रुपच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी काल दोन ऑगस्ट रोजी सकाळी रक्तदान शिबिर तर सायंकाळी विशेष मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. रक्तदान शिबिरचे उद्घाटन श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन प्रेमलताताई रोंगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन डॉक्टर धीरज पाटील, डॉक्टर सुधीर शिंगारे यांच्या हस्ते करण्यात आले. रक्तदान ही काळाची गरज आहे. अनेकदा वेळेवर रक्त मिळत नसल्याने मृत्यू होण्याच्या घटना कानावर येतात. त्यामुळे तरुणाईने अधिकाधिक रक्तदान करण्याचे आवाहन नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी केले होते. त्यांच्या आदेशानुसार एन वाय ग्रुपच्या सदस्यांनी यावेळी या रक्तदान शिबिरात जवळपास एकशे चार जणांनी रक्तदान केले. तर सायंकाळी विविध मान्यवरांचा सत्कार पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या हस्ते विशेष मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये विभीषण रंदवे साहेब, गट शिक्षण अधिकारी मंगळवेढा, तसेच सुमित रंदवे, बाल विकास प्रकल्प अधिकारी, विक्रम नाईक नवरे मेजर यांच्या मातोश्री यांचा सन्मान, तसेच रावसाहेब वाघमारे पोलीस उपनिरीक्षक पंढरपूर कोर्टी, तसेच Jyotsna Dattatray Kamble M M S परीक्षा उत्तीर्ण, गरड साहेब गोपनीय पोलीस विभाग पंढरपूर वरील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बहुजन रयत परिषदचे जिल्हा अध्यक्ष नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी हा स्तुत्य उपक्रम राबवल्याने पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी नगरसेवक नागेश भाऊ यादव यांचे कौतुक केले. कारण सामाजिक क्षेत्रात काम करत असताना सर्वांना सोबत घेऊन त्यांचा विशेष सन्मान केल्याने त्यांना पुढील वाटचालीसाठी बळ मिळते, असे प्रतिपादन घोडके यांनी केले. यावेळी माजी नगरसेवक नागेशभाऊ यादव, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष दत्तात्रय यादव, उपाध्यक्ष राजाभाऊ देवकुळे, ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे, ॲडव्होकेट बादल यादव, नाथाभाऊ यादव, दशरथ यादव, भाऊसाहेब कांबळे, लोकेश यादव, प्रसाद यादव, मिलिंद यादव, सत्यवान यादव, अमर यादव इत्यादी कार्यकर्ते आणि एन वाय फाय ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते.
साठे यांच्या जयंती उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अं, मी गेले दोन दिवस झालं, मागच्या आठवड्यात आपण एक मिटिंग घेतली होती आणि मीटिंग मध्ये एकूण सहा मंडळ आहेत आणि सहा मंडळ सहा तारखेपर्यंत उत्सव साजरा करणार आहे असं चित्र दिसत होतं. परंतु मी म्हटलं सगळीकडे असं चित्र असतं, इथं पण काही वेगळं असेल. परंतु मी पंढरपूर शहरात आल्यावर निश्चित मला अभिमान वाटतो की प्रत्येक मंडळ वेगळं सामाजिक उपक्रम हाती घेत आहे आणि त्या माध्यमातून.
खऱ्या अर्थानं जे महामानव आहेत त्यांचे विचार युवा पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम या मंडळाच्या माध्यमातून होत आहे. तर मी पंढरपूर शहरातील सर्वच मंडळाचं खूप अभिनंदन करतो. आणि आत्ताचा जो सोहळा पाहिला ज्याच्यामध्ये गट शिक्षण अधिकारी म्हणून साहेबांचं प्रमोशन झालं असेल, आमचे पी एस आय म्हणून सिलेक्शन झालं असेल, नंतर बाल कल्याण विकास अधिकारी, बाल विकास अधिकारी यापदी एससीतून निवड झालेली असेल किंवा ती माझी छोटी बहीण एन एम एस मधून शिष्यवृत्ती परीक्षेतून पास झाली. हे खूप स्तुत्य उपक्रम आहे. हे जे समोर बसलेले छोटे मुलं आहेत त्यांना खूप प्रेरणादायी उपक्रम आहे की जेणेकरून असं काही केल्यानंतर आपल्याला पुरस्कार भेटतात किंवा या पदावर आपल्यातलीच माणसं जात आहेत, एक त्यांना भावना त्यांच्या मनात निर्माण होती. तर मी पुन्हा एकदा या मंडळाचं चांगले उपक्रम राबवल्याबद्दल अभिनंदन करतो. मी अण्णाभाऊ.